नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, महागाई भत्ता पाठोपाठ या भत्त्यामध्ये मोठी वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी डीएमध्ये 3% वाढ लागू केल्यानंतर डीएची मर्यादा 50%पेक्षा अधिक झाली आहे. वित्त विभागाच्या दिनांक 5 फरवरी 2019 रोजीच्या शासन निर्णयांमध्ये नमूद करण्यात आलेल्या तरतुदीनुसार राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात येणार आहे. सदर निर्णयामध्ये डीए वाढीची मर्यादा घरभाडे भत्त्यामध्ये वाढ निश्चित करण्यात आलेली आहे. शासन निर्णयातील स्पष्टीकरण. सदर शासन निर्णयामध्ये स्पष्ट केले आहे की यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्त्याचे दर हे 50%ची मर्यादेपेक्षा अधिक होईल, त्यावेळी वर्गीकृत शहरानुसार अनुक्रमे 30%, 20% आणि 10% अशी वाढीव आणि घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा असे नमूद करण्यात आलेले आहे. म्हणजे सदर निर्णयाच्या आधारे घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करून माहे फरवरी महिन्याच्या वेतनासोबत वाढीव महागाई भत्त्यासह वाढीव घरभाडे भत्त्याचा लाभ घेऊ शकता. तसेच दिनांक 1/7/2024 पासून घरभाडे भत्ता फरक देखील घेऊ शकता. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता, महागाई भत्ता थकबाकीसह वाढीव दर लागू झाल्याने एकूण वेतनात मोठी वाढ दिसून येणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.